नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा माझा हा दोडक्याचा प्लॉट आहे आणि या साईडला आपण कारला लागवड केलेली आहे. तसेच या माझ्या या पाठीमागे जर बघितलं तर झेंडूची सुद्धा तुम्हाला लागवड दिसते. आता या शेतामध्ये अगोदर आपण पेरू लागवड केलेली होती आणि ही पेरू पेरू बाग आपण काढून यामध्ये हे पिकं घ्यायचं आपण या ठिकाणी ठरवलेलं आहे. सध्या या दोडका पिकाबद्दल तसेच या ठिकाणी जो कारला लावलेला आहे याचा संपूर्ण माहिती घेण्यासाठी तसेच तुम्हाला मी माझ्या शेतातील जो अनुभव माझा आहे तुम्हाला शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. हा संपूर्ण पहा आणि कुठं तुम्हाला अडचण आली किंवा व्हिडिओ व्हिडिओमध्ये जर काही त्रुटी असल्या तर तुम्हाला जर समजलं नाही तर आपण बिंदास कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता या दोडका पिकाची तुम्हाला ही संपूर्ण माहिती या ठिकाणी देणार आहे. याची बांधणी आपण कशी केली, लागवड कशी केली, तसेच लागवड करत असताना आपण कशा पद्धतीनं अंतर घेतलं, नियोजन कसं केलं, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण पाहू शकता आणि व्हिडिओ नक्की बघा, नक्की बघा, नक्की बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण आज आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ पाहत आहे. दोडका लागवड मी या शेतामध्ये केलेली आहे. जवळपास वीस ते बावीस गुंठे यामध्ये दोडका आणि एका साईडला कारले, म्हणजे दोडका आणि कारल्याची आपण बावीस गुंठ्यामध्ये लागवड केलेली आहे. दिनांक सात ऑगस्ट रोजी आपण याची लागवड केलेली आहे. त्या अगोदर या शेताची नांगरणी, वखरणी, बेल टाकणे, तसेच ठिबक सिंचन, मल्चिंग, खत व्यवस्थापन अशा संपूर्ण कामं करून घेतल्यानंतर सात ऑगस्ट रोजी आपण दोडका आणि कारला हा एका दिवशी लागवड केलेली आहे. आज दिनांक पंधरा सप्टेंबर, सात ऑगस्ट आणि सात सप्टेंबर या दिवसामध्ये एक महिन्याचा जो कालावधी, या कालावधीत आपल्या हे जे शेत आहे हे दोडक्याचं, याची वाढ, याची बांधणी हे आपण एका महिन्यात पूर्णपणे केलेली आहे. अजूनही सध्या याची बांधणी ही सुरू आहे. काही ठिकाणी जे रोपं लहान होते त्यांची ही बांधणी आपल्याला इथे करावं लागतात, कारण हे पूर्ण एकमेकात गुंतागुंत होऊन हे वेल हे खालीच जमिनीवर पांगू नये म्हणून याची पूर्णपणे हे अशा पद्धतीने नायलॉनचा मांडव आपण करून याची बांधणी या ठिकाणी केलेली आहे. आज जवळपास माझ्या हिशोबाने अडतीस ते एकोणचाळीस दिवस हे पूर्ण झालेले आहे आणि सध्या मालसुद्धा याला दिसायला लागलेला आहे.
आता बरेचसे शेतकरी कोणत्या दिवसामध्ये कशी लागवड करायची, काय लागवड करायला हवी, तर मी मागे उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळाला असेल की कारले दोडक्याची लागवड केलेली होती. त्यामध्ये आपलं पेरू बाग, पेरू बागेमध्ये आपण आंतरपीक म्हणून या कारल्यांची आणि दोडक्यांची लागवड केली होती. त्याचे आपल्याला चांगला बेनिफिट हा राहिलेला आहे. पण तीही लागवड करत असताना आपल्याला लागवड केव्हा करावी, तर पंधरा मार्चच्या अगोदर आपण कारले दोडके याची लागवड करायला हवी. पंधरा ऑगस्ट रोजी सॉरी पंधरा मार्च रोजी जर आपण लागवड, जसं मी सात ऑगस्ट तुम्हाला सांगितलं, त्याच्या अगोदर मी पूर्णपणे कामं करून घेतली आणि त्यानंतर याची लागवड करून याचं पूर्ण खत व्यवस्थापन हे त्याच्या पद्धतीनं, तसंच बांबू उभे करणे, तार ओढणे, नायलॉन बांधणे, हे संपूर्ण कामे हे लागवडीनंतर आपण हळूहळू करत चालतो. यामध्ये एक दुसरा विषय असा आहे की आपण आंतरपीकसुद्धा जसं त्या कालावधीत घेऊ शकतो, पण बरेच विषय असा होता की आपल्याला यामध्ये मशागत करत असताना बांबू ओढणे, बांबू लावणे, तसेच तार ओढणे, तसं नायलॉन ओढणे, नंतर हे बांधणे, बरेचसे आपल्याला आंतरमशागत करत असताना त्यामध्ये वापरावं लागते आणि वापरत असताना आपल्याला अडचण होऊ नये म्हणून आपण यामध्ये आंतरपीक घ्यायचं टाळतो. जर आपण आंतरपीक घ्यायचा प्रयत्न केला तर या मालाकडे दुर्लक्ष होतं. आता हा माल जर आपल्याला पुरेपूर घ्यायचा आहे तर माझं तर वैयक्तिक मत आहे की आपण एकच माल यामध्ये घ्यायला हवा आणि कुठलाही एक माल करत असताना आपल्याला त्याचं संपूर्ण नियोजन हे करता आलं पाहिजे. म्हणूनच तुम्हाला सांगतोय की आंतरपीक घ्यायच्या तुम्ही त्यावर विषय करू नका की आपण आंतरपीक घेऊन आपलं जे शेत खाली पडलेलं आहे त्याचा आपण योग्य वापर अजून करू शकतो का, तर या ठिकाणी माझा सल्ला राहील की नाही, कारण या मालावर त्याचा परिणाम होतो. कारण याला जे आपण योग्य खतं द्यायचे ते आंतरपीक घेत असताना ते ओढून घेईल. आता सुरुवातीपासून सांगतो की लागवड किती बाय किती अंतरावर करायची. आपलं हे जे दोन ओळीमधील अंतर आहे जवळपास सहा फुटाचं अंतर आहे आणि हे जे रोपामधील जे अंतर आहे हे अडीच फुटाचं आहे. आता यामध्ये काय होतं की बरेचसे आपले शेतकऱ्यांचा अनुभव असा आहे की साधारणतः चार फुटावर रोप आपल्याला पाहिजेत, पण आपण अडीच फुटावर लावल्यानंतर आपल्याला जर काही ठिकाणी जर बाद झालं, आता यामध्ये काय झालं की आपली लागवडी व्यवस्थित होती, त्याला आपण बुरशीनाशकं पूर्णपणे दिलेले होते, नंतर क्लोरो याला सोडलेलं होतं ठिबकद्वारे, नियोजन चांगलं झालं. त्यामध्ये काय झालं की बाद ही जी संख्या आहे ही फार कमी आहे, काही ठिकाणी आहे, परंतु ही संख्या फार कमी असल्यामुळं आपल्याला वेलं जे आहे हे संपूर्ण वेलं हे मांडावर चढवावं लागले. आता यामध्ये उत्पादन किती येणार, आता याचा नंतरचा व्हिडिओ तर तुम्हाला पाहायला मिळणारच आहे की जवळपास वीस गुंठ्यामध्ये आपलं उत्पन्न किती निघणार याच्याबद्दल तुम्हाला माहिती देईल. आज रोजीपर्यंत माझा झालेला खर्च किती आहे, आज रोजीपर्यंत माझा खर्च म्हणजे निंदन तसेच संपूर्ण खर्च जर आपण ट्रॅक्टरसहित जर पकडला तर आज रोजी चाळीस हजार रुपये हे माझे खर्च झालेले आहे. यामध्ये मल्चिंग मल्चिंग आथरणे संपूर्ण खर्च मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नसतं की आपण लागवड करतोय पण खर्च किती होणार, बरोबर, खर्च किती लागणार. तर माझा एक अंदाज आहे की जवळपास तुम्हाला बावीस ते पंचवीस गुंठे जर हे करायचं असलं तर याच्यामध्ये एक असं होऊ शकते की आता आपण जी ओढ घेतलेली ही सहा फुटाचे, काही शेतकरी आठ फुटाचं घेतील किंवा पाच फुटाचं घेतील, त्यामध्ये आपला ताराचा बांबूचा खर्च वाढेल. आता बांबूचा खर्च आपण पकडला नाही आहे कारण आपल्याजवळ बांबू होते. तर असं एवढ्या प्रमाणात मी खर्च तुम्हाला सांगितला आहे. आता इथून पुढे पुन्हा याला खत लागणारच आहे, मजूर लागणारच आहे तोडणीसाठी. काही घरची मंडळी असतातच, परंतु बाहेरची मंडळी पण लागतील. जसं आपण मार्केटला जाऊ, शेतामध्ये आता नंतर पुन्हा निंदन येणारच, अशा पद्धतीची कामं आपल्याला पुन्हा करावं लागतीलच. आता दोडका पीक आपण जे आता ही व्हेरायटी निवडलेली आहे ही व्ही एन आरची व्हेरायटी आहे. या अगोदरही आपण व्ही एन आर या व्हेरायटीची दोडका लागवड केली होती उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन मिळालं होतं. यानंतर या साईडला कारले, कारले पिकाची सुद्धा तुम्हाला थोडक्यात मी माहिती देणार की आपण लागवड लागवड याच तारखेमध्ये केलेली आहे. त्याचं खत व्यवस्थापन याच्यासोबतच आहे, फवारणी यासोबतच चालू आहे. संपूर्ण जे कामं आहे हे एकाच टेबल ठिबकवर जोडलेले आहे आणि जवळजवळ लावले असल्याच्याने हीच फवारणी त्यावर आपण कंटिन्यू करतो आहे. आता हे वेल आणि महत्त्वाचं म्हणजे जे वेल आहे हे बांधणे खूप महत्त्वाचे आहे. हे जेवढ्या पद्धतीने आपण बांधणार, जेवढं याला मांडववर टाकणार, अजून तर खूप भरायचं बाकी आहे. या साईडला जो भरला आता अजून दोडका आहे, हा वेट आल्यानंतर हा खाली जो लटकेल आणि खाली लटकल्यानंतर याची जी वाढ आहे, हिची जी साईज लांबी ही लटकती असल्याच्यानं फास्टमध्ये आणि चांगल्या पद्धतीने होणार. तर आणि तो अडकणार नाही मेन म्हणजे. आता या अगोदर काय केलं होतं की आपण जाळी याला लावलेली होती, जी नायलॉन जाळी येते, ही नायलॉन जाळी आपण याचा प्रयोग या ठिकाणी केला होता. आता यानंतर आता हे बऱ्याच ठिकाणी आता या ठिकाणी पण लक्ष द्यायला हवं. आता हे किती उंच वेल गेलेला आहे आता हे दोडका. तर आपण नायलॉन जाळीचा वापर या ठिकाणी केला होता. यावेळेस आपण नायलॉन जाळी न घेता याला ताराची बांधणी केलेली आहे. या ठिकाणी एक तार आहे, यानंतर इथे एक नायलॉन घेतला आहे आणि यानंतर हा जो मेन तार आहे वरचा, बरोबर.
अशा पद्धतीने याचं हे नियोजन चालू आहे. आता सध्या अडतीस दिवस झालेले आहे, अजून म्हणजे दीड महिना पूर्ण व्हायला आपल्याला पाच दिवस बाकी आहे किंवा आठ दिवस बाकी आहे. त्या आठ दिवसामध्ये आपला दीड महिनासुद्धा पूर्ण होईल आणि मालाला सुरुवात होईल. तर या साईडला आपण थोडी याची खालची जी फांद्या आहे या छाटणी केल्या होत्या, परंतु यालाही माल धरल्या कारणानं आपल्याला लक्षात आलं की यालासुद्धा माल आहे, म्हणून आपण जे समोरचे आहे या साईडची आपण छाटणी करणं थांबवलं. कारण काय होतं, आपल्याला उत्पन्न हे माल लागणं महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी जे ह्या फांद्या ज्या बांधल्या आहेत, तर ह्या खालच्या ज्या फांद्या होत्या यालाच इथे माल लागलेला नाही दिसतोय. फक्त नियोजन कशा पद्धतीने केलं जाईल आणि आपला माल आलेला जो माल आहे याचं व्यवस्थापन कसं केलं जाईल याच्याकडे लक्ष द्यायला हवं. आता बऱ्याच ठिकाणी आपण फांद्या कट केल्या होत्या, आता या संपूर्ण फांद्या वरती बांधलेल्या आहे नायलॉनने. आता या साईडला बघितलं, या माझ्या डाव्या हाताला इकडे कारले लावलेले दिसतात. हे माझी जे समोर स्क्रीन पाहतात ही पश्चिम दिशा आहे, इकडे ही पूर्व दिशा आहे. आपण पश्चिम पूर्व पश्चिम अशा पद्धतीनं हे घेतलेलं आहे, कारण यामध्ये पूर्णपणे सूर्यप्रकाश हा आपल्याला संपूर्ण मिळेल असा हा एक उद्देश आपला आहे. सध्या कारल्याला सुद्धा माल आपल्याला पाहायला मिळतो. कारल्याला जवळपास यालाही अडतीस दिवस हे पूर्ण झालेले आहे. याचे जे व्यवस्थापन आहे हे अशाच पद्धतीनं जे आपण खतं याला दोडक्याला देतो तीच खतं आपण कारल्याला कंटिन्यू करतोय. कारल्याच्यामध्ये बरेचसे तोडे हे जास्त असल्याच्याने, कारण शेतामध्ये बघितलं गेलं की गोगलगाय, हुमणी अळी याचा अटॅक हा थोडा जास्त होता. त्यानंतर आपण त्याला त्याचे व्यवस्थापन केलं, क्लोरो त्याला सोडलेला आहे. नंतर मी आता डेंटासूसुद्धा सोडलेलं आहे. यामध्ये काय होईल की हुमणी अळी कव्हर होईल. आता या झाडाला जर बघितलं तर अंदाजे मोजू आपण, एक फूल लागलेलं आहे, दोन, तीन, चार, एक, पाच, सहा, सात, आठ, आठ कारली या ठिकाणी, एक नऊ या साईडला नऊ आणि बाकी कळ्या असे नऊ जवळपास सरासरी आपण प्रत्येक वेलाला आज पाचशे वेल आहे, पाच कारले जरी सरासरी पकडले तर भरपूर कारले सध्या माल लागलेला आहे. आता याची बांधणी जी आहे ही संपूर्ण आपण खालच्या ज्या फांद्या या कट केलेल्या आहे.
आता इथे दाखवतो तुम्हाला, या फांद्या आपण जे कट केल्या आहे, कारण काय होतं की खाली फांदी असल्या कारणानं त्याच्यामध्ये व्हायरसचं प्रमाण हे वाढते. कारण मग फ आपलं पांढरी माशी, तुडतुडे हे काय रस शोषणारे किडे यावर जास्त अटॅक करतात, बरोबर आहे. आणि त्याने झाडाची ज्या व्हायरसचं प्रमाण आहे हे वाढते, म्हणून आपण काय केलं की याला पूर्णपणे वरती बांधलेलं आहे. आता मी अजून भरपूर याची ग्रोथ व्हायची आहे. आता काय झालं आहे की थोडं सूर्यप्रकाश, कारण आठ दिवस झाले जवळपास पाणी हा आमच्याकडे सरासरी भरपूर चालू आहे. यामध्ये शेत जर आपण बघितलं तर शेत हे पाणी पूर्णपणे निचरा होणारी जमीन आहे, परंतु पाण्या याला सूर्यप्रकाशसुद्धा महत्त्वाचा आहे झाडाला, आता आपल्याला तर माहीतच आहे. अशा पद्धतीनं हे लागवड त्याचं नियोजन आपण केलेलं आहे. आता यामध्ये जे आहे मी बऱ्याच ठिकाणी दोडका हे ज्या ठिकाणी जे बाद झालेलं बी आहे तिथे दोडका लावलेला आहे. काही अडचण नाही, मिक्समध्ये जर असलं तरी काही अडचण नाही, आपण तसं करू शकतो, पण पूर्णपणे मिक्स नाही किंवा आपल्याला कारला दोडका मिक्स करायचा आहे, कारण तोडणीच्या वेळी त्याला प्रॉब्लेम होणार, तर असं व्हायला नको. आता हे जे वेल आहे, हे जे फांदी खाली जाते, बरोबर, याला हे जर पूर्णपणे बांधलं गेलं तरी मांडवावर गेल्यानंतर आपल्याला हमखास त्याचा फायदा हा होणारच आहे, कारण हा जो मांडव आपण केलेला आहे हा त्यासाठीच केलेला आहे, बरोबर आहे. मी यानंतर या अगोदर या शेतामध्ये पेरू लागवड केलेली होती. आता तुम्ही जर अगोदर बघितले व्हिडिओ तर या शेतातलेच आपले व्हिडिओ आहे. पण पेरूमध्ये आपल्याला थोडंसं नुकसान झालं, कारण मार्केट लाईन आम्हाला या ठिकाणी मार्केट जवळ नसल्या कारणानं ते आपण आता यावर्षी पूर्णपणे तोडून टाकले. आणि फळमाशीचा अटॅक, त्यानंतर फळाची साईज, तैवान पीक आपण जी व्हेरायटी लावली होती तर ते तर आपण काढून टाकले. आणि या ठिकाणी आता जे झालं झेंडू, तसेच दोडका, कारला आणि या साईडला आपला झेंडू आपण लागवड केलेली आहे. आपल्या शेतामध्ये मी आता हे नवीन नवीन प्रयोग आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. त्याचं नवीन नवीन प्रयोग करत असताना संपूर्ण माहिती ही आवश्यक आहे, कारण आमचे मित्र सुनील राऊत यांनी मागील वर्षीचा दोडका ज्या तारखेला लावला होता त्यांनी आपल्याला सजेस्ट केलं की तुम्ही या तारखेलासुद्धा त्यावेळी दोडका लावू शकता आणि त्याचं चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या पावसाळी दोडकासुद्धा लावलेला आहे. नाहीतर आपण यामध्ये टमाटा किंवा झेंडू हेच पिकं या ठिकाणी कंटिन्यू केली असते, परंतु आजपर्यंत मला कुठलाही याचा प्रॉब्लेम हा जाणवलेला नाही, कारण त्याचं नियोजन हे आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. हलकी भारी फवारणी आपण दर पाचव्या दिवशी चौथ्या दिवशी आपण घेत चालतो, ती घ्यायला हवं, कारण जे रस शोषणारे किडे झालं, पांढरी माशी झालं, आता फळमाशी जी आता फळ लागल्यानंतर फळमाशी आपल्याला जी त्रास देते, तर फळमाशीसाठी नियोजन हे सुद्धा करणं आपल्याला गरजेचं आहे. ही बांधणी आपण अशा पद्धतीनं, आता तुम्हाला ही बांधणी कशी वाटली, तसेच सध्या आपलं नियोजन हे कशा पद्धतीनं आहे. आता यामध्ये फिरत असताना हे दोडका आहे, बरोबर. दोडका काय करतो की हे जे यांचं धागा आपण याला म्हणू, याचा याला जे पकडत चालते, याला जे हात दिलेले, हे बऱ्याच ठिकाणी काय होतं की हे दोडक्याला गुंडाळल्या जाते आणि दोडक्याला गुंडाळल्या असताना जे जे या सेंटरला जर तो पकडला गेला तर तिथेच तो पॅक आवळून घेतो, कारण हे धागाही खूप भारी असतो, त्याला बंदा वेल हा लटकतोय. आता ह्या जो आहे हा हळूहळू हा वाढत चालतो. इथे हे बघा, हे जाड झालेलं आहे, एक स्प्रिंग त्याची तयार होते आणि अगदी घट्ट हा दोडक्याला पकडून घेतो. तर यावरही आपला चालता बोलता लक्ष त्यावर देणं गरजेचं आहे. या साईडनं तुम्हाला झेंडू पाहायला मिळेल. झेंडूलाही सुद्धा आता फुलं लागलेलं आहे. येत्या दसऱ्यामध्ये, नवरात्र दसरा आपल्याला झेंडूपासून सुद्धा उत्पादन हे मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसेच यानंतर माझं नियोजन हे मी कशा पद्धतीनं करू, कारण तुमचे अनुभव मला ऐकणं गरजेचं आहे. ते आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कारण बरेचसे शेतकरी बांधव की त्यांना असे नवीन प्रयोग करा वाटतात तर ते सक्सेस व्हायला हवे, कारण नवीन प्रयोग केला आणि मी असफल झालो असं व्हायला नको. तर त्यासाठी त्यांच्यापर्यंत आपला मेसेज हा जायला हवा. आणि आपण नियोजन कशा पद्धतीने करतो आहे, आता मी कशा पद्धतीने नियोजन करतो आहे हे शेतकऱ्यांना माहिती व्हायला हवं, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करतो आहे. हा व्हिडिओ संपूर्ण माझ्या शेतातला आहे, तुम्ही याबद्दल निश्चिंत राहा, कारण बरेचसे आपले यूट्यूबर्स आहेत की जे बाहेर शेतकऱ्यांचे अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, हे सुद्धा चांगलं आहे. परंतु मी स्वतः माझ्या शेतातील अनुभव तुम्हाला सांगतोय. याचं नियोजन कसं केलं हे स्वतः मी करत असताना तुम्ही कसं करायला हवं हे सुद्धा तुम्हाला सांगतोय, बरोबर. आता या साईडला तुम्हाला झेंडू झेंडू दाखवतोय. आता एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण भाग तुम्हाला पाहायला मिळत आहे. खालच्या साईडला आपलं धरण आहे, धरणामध्ये सुद्धा शेती केलेली आहे. ओके, झेंडूची लागवड केलेली आहे. आता यानंतर माझी सेल्फी ही महत्त्वाची आहे, तर तेही आपण यामध्ये घेणार, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही माहिती पाहिजे की आपण स्पीच जी देतोय ही.